आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो. तसेच या आठवड्यामध्ये झालेले अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे आहेत, जे स्पर्धा परीक्षांसाठी येऊ शकतात, ते आज आपण घेणार आहोत. तर चला पाहूया आजचा पहिला प्रश्न. अकराव्या ब्रिक्स संसदीय मंचाचे आयोजन अलीकडेच कुठे करण्यात आले? तर ते ब्राझील इथे करण्यात आले. प्रश्न दोन, दोन हजार पंचवीसच्या I C C महिला क्रिकेट विश्वचषकाचे आयोजन कोण करणार आहे? तर ते करणार आहे भारत देश. प्रश्न तीन, भारतीय सैन्याने अलीकडेच ऑपरेशन शिवा कुठे सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर इथे. प्रश्न चार पाहूया. लडाखच्या अधिकृत भाषांची संख्या कितीपर्यंत वाढवण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पाच भाषा केल्या आहेत. प्रश्न पाच, जगातील सर्वात जास्त ड्रॅगन फळ उत्पादक देश कोणता आहे? तर तो म्हणजे व्हिएतनाम हा देश आहे. प्रश्न सहा, राजीव गांधी वन संवर्धन योजना आणि ग्रीन ॲडॉप्शन योजना कोणी सुरू केली? तर ते हिमाचल प्रदेशने सुरू केली आहे. प्रश्न सात, Reserve Bank of India R B आयचा रेपो दर कितीपर्यंत कमी करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे पाच पॉईंट पाच टक्के. प्रश्न आठ पाहूया. कोणत्या ऑपरेशन अंतर्गत युक्रेनने रशियावर मोठा ड्रोन हल्ला केला? तर ते म्हणजे ऑपरेशन स्पायडर वेब अंतर्गत. प्रश्न नऊ, फ्रेंच ओपन टेनिस दोन हजार पंचवीसमध्ये अलीकडेच महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर ते कोको गॉफ यांनी जिंकले आहे. प्रश्न दहा, दोन हजार सव्वीस सत्तावीस या कालावधीसाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अस्थायी सदस्य म्हणून अलीकडेच किती देशांची निवड झाली आहे? तर ते म्हणजे पाच देशांची निवड झाली आहे. प्रश्न अकरा पाहूया. प्रश्न अकरा, युरोपियन युनियन नौदल दलाच्या जहाजांनी युनेफॉरने अलीकडेच पहिल्यांदाच टेबल टॉप सराव कुठे भाग घेतला? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुंबई येथे. प्रश्न बारा, डेटॉल इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ते म्हणजे महेंद्रसिंग धोनी यांची नियुक्ती करण्यात आली. प्रश्न तेरा, अंदमान आणि निकोबार कमांडचे कमांडर इन चीफ म्हणून अलीकडेच कोणी पदभार स्वीकारला आहे? तर ते दिनेश सिंह राणा यांनी. प्रश्न चौदा, वंदे गंगा जलसंधारण सार्वजनिक मोहीम अलीकडेच कुठे सुरू करण्यात आली? तर ते राजस्थान इथे सुरू करण्यात आली. प्रश्न पंधरा, आंतरराष्ट्रीय हिमनदी संवर्धन परिषद अलीकडेच कुठे आयोजित करण्यात आली होती? तर त्याचं उत्तर आहे दुशांबे इथे. प्रश्न सोळा, कोणत्या देशात माउंट एटना ज्वालामुखीचा उद्रेक अलीकडेच झाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इटली इथे.
प्रश्न सतरा, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे E A C P M अध्यक्ष म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ते एस महेंद्र देव यांची नियुक्ती करण्यात आली. प्रश्न अठरा, अलीकडेच कॅरोल नवरोकी यांनी कोणत्या देशाच्या राष्ट्रपती पदाच्या नियुक्तीत विजय मिळवला आहे? तर ते म्हणजे पोलंड देशाच्या. प्रश्न एकोणीस, नुकताच एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्त झालेला ग्लेन मॅक्सवेल कोणाशी संबंधित आहे? तर ते म्हणजे ऑस्ट्रेलिया देशाशी. प्रश्न वीस पाहूया. जागतिक महासागर दिन दोन हजार पंचवीस अलीकडे कधी साजरा करण्यात आला? तर ते आठ जूनला साजरा करण्यात आला. प्रश्न एकवीस, जगातील सर्वात मोठा कर्जदार होण्याचा पराक्रम अलीकडेच कोणी केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जर्मनी देशाने. प्रश्न बावीस, कुमारम भीम संवर्धन अभयारण्य हा व्याघ्र मार्गिका कशाशी संबंधित आहे? तर ते तेलंगणा व महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे. प्रश्न तेवीस, दोन हजार पंचवीसच्या हवामान बदल कामगिरी निर्देशांकात भारताचा क्रमांक कितवा आहे? तर दहावा क्रमांक आहे. प्रश्न चोवीस पाहूया. ऑपरेशन सिंदूरला समर्पित सिंदूर मेमोरियल पार्क कुठे स्थापन केले जाईल? तर ते कच्छ इथे स्थापन केले जाईल. प्रश्न पंचवीस, भारतीय सैन्याने दोन शतकानंतर फिरोजपूर किल्ला जनतेसाठी अलीकडेच कुठे खुला केला आहे? तर ते पंजाब इथे खुला केला आहे. असेच रोजचे चालू घडामोडी कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.